कविता घेतो. सामावू कसे तुला शब्दात सांग आई, सामावू कसे तुला शब्दात सांग आई, जन्म दिला समजला होऊ कसा उतराई. सामावू कसे तुला शब्दात सांग आई, जन्म दिलास मला होऊ कसा उतराई. पदर मायेचा पाजलास अमृताचा पाना, पदर मायेचा पाजलास अमृताचा पाना, तुझ्यासाठी मीच तुझा बाळकृष्ण कान्हा. पुन्हा पावसाळा थंडगार वारा, संसार सारा, तुझ्या मायेचा सदैव भेटला मज निवारा. जरा नजरेआड होता डोळ्यात अश्रू येई, जरा नजरेआड होता डोळ्यात अश्रू येई, सामावू कसे तुला शब्दात सांग आई, जन्म दिला समजला होऊ कसा उतराई. भरवला समजला चिवकाऊचा घास, भरवला समजला चिवकाऊचा घास, मजसाठी सोसल्या किती वेदना किती त्रास. इवल्याशा बोटांना आई तुझाच आधार, इवल्याशा बोटांना आई तुझाच आधार, तुझ्या मागे दुडू दुडू धावे हा निराधार. तूच दाविलीस मला दुनियेची नवलाई, तूच दाविलीस मला दुनियेची नवलाई, सामावू कसे तुला शब्दात सांग आई, जन्म दिलास मजला होऊ कसा उतराई, जन्म दिलास मजला होऊ कसा उतराई. प्रेमान सांभाळ केला गेला झरकन काळ, प्रेमान सांभाळ केला गेला झरकन काळ, खूप मोठं झालं तुझं इवलस गोंडस बाळ. काळजाचा तुकडा तू जीवापाड जपला, काळजाचा तुकडा तू जीवापाड जपला, येता पंखात बळ उंच आकाशात झेपला. काळजाचा तुकडा तू जीवापाड जपला, येता पंखात बळ उंच आकाशात झेपला. पुंडलिक तुझा तूच माझी विठाई, सामावू कसे तुला शब्दात सांग आई, जन्म दिलास मला होऊ कसा उतराई, जन्म दिलास मला होऊ कसा उतराई. Thank you so much.